खूप खूप अभिनंदन. ज्या प्रकारे छावा चित्रपटाला भरपूर प्रतिसाद भेटतोय ऑल ओव्हर the इंडियापासून, अं, काय सांगशील छावा चित्रपटाबद्दल? तुझ्या भावना त्याच्याबद्दल काय आहेत? काय तुझ्या?
अ, अर्थात मी अ, अ, मी नेहमी म्हणतो, मी अ, प्रेक्षक हे माझे, मी हे सगळे प्रेक्षक मी माझे मायबाप मी त्यांना म्हणतो आणि ते आपले आहेत. आपल्या माणसांचे आभार मानायचे नसतात, त्यांना परकं करायचं नाही मला. पण खूप प्रेम आणि खूप खूप आदर तुम्हा सर्वांचा की छावा या चित्रपटाला तुम्ही खूप उदंड प्रेम देताय, उदंड प्रतिसाद देताय. आणि अर्थात तो आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट आहे, त्यांच्या शौर्याबद्दलचा आहे, त्यांच्या बलिदानाबद्दलचा आहे, त्यांच्या त्यागाबद्दलचा आहे. आणि अ, आज आपण एक मराठी आहोत, त्या मराठी असल्याचा जास्तीत जास्त अभिमान वाटणारा चित्रपट आहे. आणि अ, माझ्यासाठी म्हणाल तर संतोष जुवेकर एक कलाकार म्हणून छावा हा चित्रपट अर्थात चित्रपट आहे, पण तो चित्रपटापेक्षा जास्त अ, आमचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर सर, दिनेश विजन, निर्माते मॅडॉक आणि आमचे लेखक, आमचे सर्व सर्व कलाकार, आम्ही सर्वांनी मिळून ना छत्रपती संभाजी महाराजांचं ना मंदिर बांधलं आणि त्यांच्या या मंदिरातल्या एका भिंतीतली छोटीशी वीट होण्याचं नशीब हे मला मिळालं, ते भाग्य मला मिळालं.
क्या बात है.
आणि त्याकरता मी स्वतःला खूप नशीबवान मानतो की मला माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रपटात काम करायला मिळालं. आणि मीच काय, माझ्या जागी कोणी कलाकार असतात तर त्याच्याकरता ती भाग्याचीच गोष्ट होती, पण ते दान माझ्या पदरात पडलं म्हणून मी नशीबवान आहे. सो छावावर प्रेम करत राहा, छावा बघत राहा आणि असे अजून अनेक आपले आपला इतिहास आजच्या पिढीला आणि उद्याच्या येणाऱ्या पिढीला समजावा, कळावा असे अनेक चित्रपट यावेत हेच महाराजांच्या चरणी प्रार्थना.
संतोष दादा, जर तू कम्फर्टेबल असशील तरच या प्रश्नाचं उत्तर दे. ऑब्व्हियसली ज्या प्रकारे इंटरनेटवरती बॅकलॅश किंवा अ, ज्या प्रकारच्या गोष्टी तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत ते तुला तर माहितीच असतील, पण अ, जे गोष्टी तुला पोहोचवायच्या होत्या प्रेक्षकांपर्यंत त्या पॉडकास्टच्या दरम्यान, तर कोणत्या गोष्टी तुला वाटते चुकीच्या पद्धतीने पोहोचल्या, असं काय तुला बोलायचं आहे?
नाही, मला आता असं काही बोलायचं नाही या विषयावर, कारण अं, काय असतं ना, बाण सुटलाय. सो मला माझं इंटेन्शन काय आहे, माझे विचार काय आहेत, कदाचित ते मी पोहोचू शकलो नसेन किंवा ते नीट पोहोचले नसतील माझं इंटेन्शन लोकांपर्यंत, पण असो.
हम्म.
पण अं, मला एवढी खात्री आहे, कारण मी दरवेळेला, मीच नाही प्रत्येक कलाकार, आम्ही कलाकार या सगळ्या प्रेक्षकांना आमचे मायबाप प्रेक्षक म्हणतो. आणि मायबाप प्रेक्षक म्हणजे आपले आई वडील, जसं आपल्या घरातले आपले आई वडील आपलं आपले लाड करतात, आपल्याला आपल्यावर प्रेम करतात, आहे की नाही, आपले हट्ट पुरवतात, तसं ते कधी चिडतातही आपल्यावर, धपाटाही घालतात रागावल्यावर, ओरडतातही.
हम्म. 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 हम्म.
तसंच हे माझे मायबाप प्रेक्षक आहेत, थोडेसे रागवलेत पण मला खात्री आहे त्यांचा थोडासा राग लवकरच निवेल आणि पुन्हा एकदा पदरात घेतील, मांडीवर घेतील.
क्या बात है. थोड्या कोणत्या फ्युचर प्रोजेक्टबद्दल थोडंसं काय बोलशील तू?
अं, आता दोन मराठी चित्रपट आहेत आणि अं, एक हिंदी आहे, अं, अनुराग कश्यप यांचा, अं, तो चित्रपट या मे किंवा जूनमध्ये रिलीज होईल. आणि एक नवीन प्रोजेक्टची तयारी सुरू झाली आहे. आता या सगळ्याला तुम्हा सर्वांचं पाठिंबा हवा, शुभेच्छा हव्यात आणि मायबाप प्रेक्षकांचं प्रेम.
Thank you so much. Thank you so much.
शुभेच्छा.
Thank you.